सरकार आणि प्रशासन देत नाही लक्ष, म्हणून आम्ही झालो आहोत भक्ष. अजून किती जीव जाणार, वनमंत्री उत्तर द्या, अशा आशयाचा फलक झळकवण्यात आला आहे. दुमाला येथे चार वर्षाच्या मुलाला बिबट्यानं आपलं भक्ष्य केलंय. मनसेच्या वतीनं मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहिली. मनसेचे जयभवानी रोड आर्टिलरी सेंटर येथे बिबट्याच्या बाबतीत हलगर्जीपणा करत असल्याने वनप्रशासन आणि वनमंत्र्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. लष्कर अधिकारी कमांडंट ॲडज्युटंट यांना लष्करी सुरक्षा भिंतीच्या दुरुस्तीबाबत निवेदन देण्यात आले.
अ, सर्वप्रथम नाशिक रोड मनसे विभागातर्फे आम्ही काल जी दुर्दैवी घटना झाली, वडनेर दुमाला येथे जे साडेतीन वर्ष बालकाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुःखद अ, घटना झाली, ती मृत्युमुखी पडला. सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि नाशिक रोड लोणकरमळा अ, लष्कर अ, लष्कर भागाच्या जवळ जे निवासी एरिया आहे, म्हणजे जसं लोणकरमळा झाला, थोरातमळा झाला, अ, सद्गुरुनगर झालं, पाटोळेमळा झाला, या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर आहे. आणि विषय असा आहे की जी भिंत आहे ती तुटलेली अवस्था आहे, त्यामुळे बिबट्या तिथून झेप घेऊन सहजपणे येतो आणि वावरतो आणि भक्ष्य करतो. आज बालक, लहान बालकाला केलं, उद्या मोठे माणसं असतील, अ, द- कुत्रे आहेत, पाळीव प्राणी आहेत, बरेच अ, असे प्राणी आहेत. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की वन विभाग आणि वन मंत्री करताय काय? मग अजून जीव जायची वाट बघणार आहेत का सरकार? हा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रश्न आहे. आज आम्ही भाव भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर बिबट्यावरती नाशिक रोडच नाही, पूर्ण नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये उपाययोजना सरकारने करावी, नाही तर मग अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जन आंदोलन, मोठं जन आंदोलन ह्या ठिकाणी करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, कालची घटना घटनेनी खरं तर हे प्रशासन जागं जर झालं तर ठीक, नाही तर अ, येणाऱ्या दिवसात तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्या प्रकारे आंदोलन करते व कसं अ, यावर उपाययोजना करत नाही तेच आम्ही यानंतर बघू.
आणि यावेळेस मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, संजय हंडोरे, बाजीराव मते, उमेश भोई, नितीन धानापुणे, विजय बोराडे, भानुमती अहिरे, मीरा आवारे, महेश पवार, वैशाली शिंदे, दर्शन शिंदे, संतोष पगारे, रोहित शिंदे, दीपक बोराडे, संदीप आहे, रंजन पगारे, मयूर रत्नपारखी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.